सरकारी हायस्कूल कोंगळी शाळेत प्रतिभा कांरजी कार्यक्रम. मेहकर सीमाभागातील भालकी तालुक्यातील सायगाव सर्कल मधील मेहकर परिसरातील कोंगळी शाळेत शुक्रवारी वांजरखेडा कस्टर मट्टड प्रतिभा कारंजी कार्यक्रम करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक विनयकुमार खसगे, उपस्थित प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक शिवाजी गायमाळे, वांजरखेडा CRC Mahadev Suryavanshi, Saigaon CRC Gausuddin Wadiwale, प्राथमिक शाळेचे शाळा सुधारणा समिती अध्यक्ष दत्ता ढोबळे, वांजरखेडा शाळाचे मुख्याध्यापक मशणू येरमाळकर, वांजरखेडा कस्टर सर्व शाळा कोंगळी, वांजरखेडा, जामखंडी, तुगाव हा, वांजरखेड तांडा, फत्तू तांडा, मेहकर तांडा शाळेतील शिक्षक व सहभागी विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रार्थना गीताने करण्यात आली. स्वागत गीत. उपस्थित शिक्षकांचे गुलाबाचे फूल देऊन शाळेतील शिक्षका मेघ पाटील, स्मिता कठारे, भाग्यश्री निलजकर, शिक्षक दत्तात्रय स्वामी, लोकेश सिद्धेश्वरे यांनी व 10वी विद्यार्थी यांनी गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. Shamma madam, Varsha madam, Jyoti madam, Meera madam, Madhav sir, Rajendra sir, Santosh sir, Narsing sir, Hanumant sir, Nemavati madam, ND Biradar, Vyankatrao Panchal, Sachin Jadhav, Kalpana madam, Sridevi madam, Wanjarkheda CRC Mahadev. स्पर्धेत देशभक्ती गीत, भावगीत, आयत्या वेळेचे भाषण, मातीचे गणपती व इतर कलावस्तू बनवणे, नक्कल, वेशभूषा, निबंध, रांगोळी, चित्रकला, भरतनाट्य, प्रश्न मंजुषा, गझल, कविता वाचन, निबंध, संस्कृत श्लोक या स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धेत प्रथम, द्वितीय, तृतीय या स्पर्धकांना प्रमाणपत्र देण्यात आले. प्रतिभा कारंजी कार्यक्रमात कोंगळी, वांजरखेडा, तुगाव हा, जामखंडी, वांजरखेड तांडा, मेहकर तांडा, फत्तू तांडा शाळेतील सहभागी स्पर्धेत व कोंगळी हायस्कूल व प्राथमिक शाळेचे शिक्षक व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन महेंद्र शृंगारे यांनी केले. आभार प्रदर्शन मेघ पाटील यांनी मानले.
मोरच आहे. बर.